या स्केलच्या सहाय्यानं मीटर आणि सेंटीमीटर कसं मोजायचं ते आपण पाहणार आहे. शक्यतो तुम्ही कपड्याच्या दुकानात गेले का, ते कशामध्ये मोजतात? मीटर आणि सेंटीमीटर. मग आता आपल्याकडे मोठा टेप तर नाही, आपल्याकडे काय आहे सगळं स्केल आहे. या स्केलच्या सहाय्यानं पण आपण मीटर आणि सेंटीमीटर आरामशीर मोजू शकतो. तर सगळ्यात पहिले आपण स्केल पाहून घेऊ. या इकडे एकदा बघा, ही जी स्केल आहे ना, इथलचे एक पासून जे तुम्हाला तीस पर्यंत दिसतात हे काय आहेत? सेंटीमीटर. तीस सेंटीमीटरची ही काय आहे? स्केल. पण लक्षात घ्या, इथून थोडंसं समोर पण दिलेलं आहे. आपल्याला कुठपर्यंत पकडायचंय? तीस सेंटीमीटर पर्यंतच, कारण ते अर्धा सेंटीमीटर एक्स्ट्रा आहे. तर आपण कुठपर्यंत पकडणार आहे? तीस सेंटीमीटर पर्यंत. ठीक आहे. आता ही स्केल किती सेंटीमीटरची आहे? तीस सेंटीमीटरची. पण आपल्याला माहिती आहे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. ज्यावेळेस ह्या स्केलनं आपण शंभर सेंटीमीटर पूर्ण करत जाऊ, असं मोजत मोजत शंभर करू, त्यावेळेस एक मीटर होईल. त्यानंतर परत आपल्याला मोजत जायचं आणि नंतर आपल्याला पाहायचंय किती मीटर भरतं ते. आता सिंपल आपल्याकडे टॉवेल आहे, ह्या टॉवेल किती मीटर आणि किती सेंटीमीटर आहे आपल्याला प्रॅक्टिकली मोजायचं. चला तुम्ही पण या, आपण मोजून पाहू. धरा आता हे लाव बेटा, हा शून्यापर्यंत धरायचा, धर बाळा, हम्म इथपर्यंत. हा व्हेरी गुड. किती झालं? तीस सेंटीमीटर. चला मोजा, तीस दोन्ही साठ सेंटीमीटर, नव्वद सेंटीमीटर, नव्वद आणि तीस एकशे वीस सेंटीमीटर, एकशे वीस आणि तीस दीडशे सेंटीमीटर, एकशे पन्नास सेंटीमीटर.
नव्वद, एकशे वीस, दीडशे,
आणि वरचं किती भरतं पहा एकदा, दहा सेंटीमीटर.
दहा सेंटीमीटर,
म्हणजे टोटल किती भरले हे?
एकशे साठ.
या टॉवेलची लांबी किती भरली? एकशे साठ सेंटीमीटर. पण आता मीटर मध्ये कसं करावं मग? आपण शिकलो शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. मग काय झालं? शंभर झालं, शंभर सेंटीमीटर एक मीटर झाला, बरोबर आहे. आणि उरले किती? साठ सेंटीमीटर. मग आता सांगा हा टॉवेल किती मीटर आणि किती सेंटीमीटर आहे?
एक
मीटर आणि साठ सेंटीमीटर.
करेक्ट. या टॉवेलची लांबी आहे एक मीटर आणि साठ सेंटीमीटर. तुम्ही सुद्धा या स्केलचा वापर करून कोणताही कापड घरी बसल्या मोजू शकता किंवा दुकानदाराने दिलेला कापड बरोबर आहे का नाही हे सुद्धा तपासून पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.